दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमची ओळख आणि राणा वगैरे सगळं सांगा ना.
अ, माझं नाव अतुल गुरुनाथ केवणे, राहणार धवलेपाडा.
आज अ, आपला नंदी या ठिकाणी खासदार केसरी मैदानामध्ये अ, गटपास झालेला आहे, त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
हां, आपला नंदी आज बावीसव्या गटामध्ये पळाला. सुंदर अशा सर्व गाड्या होत्या. फुल टफ फाईट होती गटामध्ये. एक अ, निंबाळकर सरांचा आपला वेगाचा शेवट सर्जा होता, ए के फोर्टी सेवन आपला सोन्या होता, अ, मोठा गावचा भोला होता आणि अ, फेना भिवंडीचा एक सुंदर होता. फुल टफ फाईट होती, पण आपल्या नंदीने आज आपल्याला गुलाल घेऊन दिला.
अ, मित्रांनो पाहू शकतात या ठिकाणी अ, हे जे बलमा आहे याने अ, बावीसव्या गटामध्ये पळून जे एक अ, निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट आहे अ, त्याचा पराभव क- पराभव करत व इतर जे मुंबईमधले नंदी आहेत अ, समीर शेट यांचा भोला वगैरे त्या नंदीचा पराभव करत त्यांनी एक दणदणीत गट पास केलेला आहे. दादा आता ना सेमी देखील अ, काच लागलेली आहे, काय सांगाल, कोण कोण आहेत सेमीला आता?
नाही, बैलाने आमच्या आम्हाला गट काढून दिला, यातच आम्हाला आम- विजय आमचा झालेला आहे. तेवढीच अपेक्षा आम्हाला बैलाकडून होती.
अ, आजचा नियोजन काय आला, काय पहिरेकरी झाले?
नियोजन आमचा कारच नियोजन झाला, यायचं नियोजन नव्हतं आमचं, पण सर्व मित्रमंडळी बोलायला लागली की चला जाऊया जाऊया, तर आम्ही कालच आ, पावती नोंदवली आणि आज गटाला आलो.
आज अ, याच्यासोबत कोण क- पळाला बरोबर आहे?
याच्यासोबत आज आ, नसरापूरचा मल्हार म्हणून बैल आहे, तो पळालाच.
अ, खूप नियोजन तुम्ही भारी केलं आहे. आज अ, पाहू शकतात भिवंडी म्हटला तर कुठेतरी जवळपास नाही, खूप लांब आहे आणि हा प्रवास देखील बैलाला सहन झाला पाहिजे. आज तुम्ही किती वाजता निघाले, किती त्रा प्रवास झाला तुमचा?
आम्ही सकाळी पाच वाजता निघालो होतो. पाच वाजता निघालो होतो, आम्ही सात वाजता इथं आलो. बैलाला थोडा आराम वगैरे भेटेल यासाठी आम्ही लवकर निघालो जरा.
अ, मित्रांनो पाहू शकतात आज अ, दादा तुमचं काय मत असेल का, एक आपल्या नंदीने गटामध्ये आपलं नाव ना कुठं कमी करता खूप चांगल्या चांगल्या गाड्या, एक पश्चिम महाराष्ट्राचा नावाजलेला नंदी म्हणजे सर्जा मानला जातो, त्याचा पराभव करून आज गट पास करून दिला आणि त्यातच आनंद आहे लोकांना, काय सांगाल?
नाही, ते अ, नंदीने आम्हाला गुलाल गुण दिला गटाला, तोच आम्हाला भरपूर आनंद झालेला आमच्या मुलांना सर्व. मग आता सेमीला आमचा काही पण हो, आम्हाला त्याचा काही टेन्शन नाही आहे.
अ, नक्कीच मित्रांनो, कसा असतो या ठिकाणी ना मुंबईमध्ये कसा असतो, अ, बिनजोडची जरी एक जरी गाडी विजय झाली तरी आनंद असतो, पण गटामध्ये एक सहा सहा सात सात गाड्यामध्ये विजय झाला तर आणखी आनंद असतो, काय सांगाल?
नाही, गटाची मजा आम्ही फर्स्ट टाईम गटाला आलो होतो. अ, गेल्या वर्षी आम्ही अ, रायगड केसरीला पळालो होतो, तेव्हा पण आमच्या नंदीने आम्हाला गुलाल गुण दिला होता, दोन नंबरचा बक्षीस मारून दिला होता आणि आज सेकंड टाईम आम्ही इथं आलो फक्त पळण्यासाठी.
अ, कुठेतरी तुम्हाला असं वाटतं का या जो म- खासदार केसरी मैदान तीन फेऱ्याचं मैदान भरवलं आहे, हा कुठेतरी एक अ, मुंबईमधल्या गरीब गाडा मालकांसाठी कुठेतरी ठेवलं आहे मैदान, काय सांगाल?
हां, चांगलं नियोजन आहे. मैदान पण अ, मोठं मैदान आहे.
प्रथम क्रमांकाला मोठी फोर व्हीलर गाडी आहे आणि चांगलं चांगलं बक्षीस आहेत, चांगलं मैदान आहे.
म्हणजे एखाद्या गरिबाच्या हिशोबाने कुठेतरी चांगलंच मैदान बोलता येईल, कारण का याचा पश्चिम महाराष्ट्रात घाटावर बैल पळू शकत नाही, पण तो मुंबईमध्ये पळवता येतो त्याला.
हां, ज्या आपल्या गरिबांची कॅपॅसिटी नसते मुंबईला जा घाटावरती जाऊन बैल पळवण्याची, आपलं मुंबईला मैदान आहे, त्यामुळे लोक आपली इच्छेने येतात.
नक्कीच ना मित्रांनो, कसं असतो आज पाहू शकतात, आज गटाला लागले अ, पण तुम्ही पण धाडस केला का बा कोणी असो, अ, इतर नंदी असो, भोला असो किंवा आपला निंबाळकर सर सर्जा असो, पण तुम्ही गटामध्ये झुपण्याची धाडस केली नंदीला आपल्या, काय सांगाल?
नाही, आमच्या आम्हाला आमच्या नंदीवर विश्वास आहे, तो आम्हाला कधी नाराज करीतच नाही लवकर आणि आम्हाला चांगल्याशीच खेळायला आवडतो.
अ, आणखी काय मला अपडेट द्याल मैदानाविषयी तुमची?
हा मैदानाविषयी माझा मित्र, आमचे भाऊ पण ते सांगतील तुम्हाला सर्व.